हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की श्रावण महिन्यामध्ये ननंद भाऊजईने एकमेकींना द्या ही एक वस्तू. आपल्याला कोणती भेटवस्तू द्यायची आहे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, त्याविषयीची माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला तर मग माहिती जाणून घेऊया. तर बघा, श्रावण महिना हा देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीच्या भक्तीसाठी आणि उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा आणि फलदायी मानला जातो. आणि या श्रावण महिन्यामध्येच माता पार्वतीने महादेवाची खूप उपासना तसेच व्रत अतिशय कडक तपश्चर्या केली होती आणि देवाधिदेव महादेव प्रसन्न होऊन माता पार्वतीसोबत विवाह करण्यास देखील तयार झाले होते. आणि म्हणूनच महादेव आणि माता पार्वतीच्या सेवेसाठी भक्तीसाठी हा श्रावण महिना अतिशय खूपच महत्त्वाचा आहे. आणि तसंही तुम्ही महादेवांना साध्या पाण्याने जर रोज अभिषेक दररोज नित्यनेमाने केला तर महादेव प्रसन्न होतातच. पण आपण जर या महिन्यात महादेवाची, माता पार्वतीची भक्तीने आणि श्रद्धेने पूजा केली तर आपल्याला त्या सेवेचं पुण्यफळ जे आहे ते लगेचच प्राप्त होतं आणि आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा ज्या काही आपल्या इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात आणि महादेव पूर्ण करतातच असा माझा तरी विश्वास आहे. तसेच आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या, दुःख, संकटे जे काही आहे तर ते देखील ह्या एक लोटा पाण्याने बऱ्याचशा भक्तांच्या अडचणी दूर झालेल्या आहेत. ह्या तुम्ही त्यांना विचारा, त्या असं मला तरी ऐकायला भेटतं, बघायला भेटतं. अशी भाविक भक्तांची पूर्ण श्रद्धा महादेवावरती आहे आणि मीच कितीतरी संकट या सेवेमुळे, उपायामुळे, भक्तीमुळे पार केलेली आहे. आणि या श्रावण महिन्यामध्ये shravan somwar आणि मंगळागौरीचं व्रत, त्याचबरोबर गौरी व्रत, हरियाली तीज असे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी आणि वैवाहिक आयुष्यासाठी तसेच आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. तर असंही म्हटलं जातं की स्त्रियांनी दररोज काही या गोष्टी दररोज केल्या तर माता पार्वती त्या स्त्रियांवरती प्रसन्न होऊन अखंड सौभाग्य प्राप्त करून देते. तर मग श्रावण महिन्यामध्ये अशा काही खूप महत्त्वाच्या वस्तू देखील आहे की त्या गोष्टीचा अतिशय मान आहे. तर नंदेने भाऊजईला भेटवस्तू देणे आणि भाऊजईने आपल्या नंदेला भेटवस्तू देणे, तर अशा नेमक्या कोणत्या वस्तू आपण एकमेकींना भेटवस्तू द्यायच्या आहे, त्याचबरोबर या महिन्यामध्ये कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्या आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या त्या देखील अतिशय महत्व महत्त्वाच्या सांगण्यात आलेल्या आहे. आपण जर अशा काही छोट्या छोट्या नियमांचं पालन केलं किंवा ते नियम आपण आवर्जून जर पाळले तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच आपल्याला सुख, समाधान, शांती मिळून देते आणि मिळते आणि आपल्या घरामध्ये कशाचीच उणीव चणचण आपल्याला भासत नाही. माता पार्वती देवी कायम आपल्यावरती प्रसन्न राहते. तर श्रावण महिन्यामध्ये कोणती भेटवस्तू द्यावी आणि कोणते नियम आपण आवर्जून पाळावे, तसेच कोणत्या रंगाची कपडे परिधान करायचे आहे, कोणत्या रंगाची आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये साडी नेसायची आहे, याविषयीची माहिती याविषयीचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. अगदी दोन तीन दिवसा अगोदरच मी शेअर केलेला आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता पूर्ण श्रावण महिनाभर तुम्हाला जेवढी महादेवाची सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. किमान नाही तुम्हाला कुठली सेवा जमली तर किमान एक लोटा पाणी महादेवाला नित्यनेमाने प्रदोष काळामध्ये, तर प्रदोष काळ हा पाचच्या नंतर अगदी साडेसहा सात पर्यंत प्रदोष काळ चालू असतो. तर प्रदोष काळामध्ये होईल तेवढी महादेवाची सेवा करण्याचा आवर्जून प्रयत्न करा, अशी मी माझ्या यूट्यूब परिवाराला विनंती करते. तुम्हाला नक्कीच त्या उपायांचा, सेवेचा फायदा आपले देवाधिदेव महादेव करून देतील. तर कोणताही उपाय महादेवाचा जो आहे तो तुम्ही प्रदोष काळात करा, तुम्हाला लवकर त्याची फलप्राप्ती मिळेल. असा तुम्हाला एक नियम स्वतःला लावूनच घ्यायचा आहे की आपल्याला आता या श्रावण महिन्यामध्ये महादेवाला दिवसभरामध्ये किंवा प्रदोष काळामध्ये आपल्याला एक लोटा साधं पाणी आपल्याला महादेवावरती वाहायचं आहे, अर्पण करायचं आहे. खरोखर तुम्हाला काहीच दिवसामध्ये देवाधिदेव महादेव काही ना काही प्रचिती हे देणारच. आता दुसरा नियम म्हणजे आपण कोणालाही रागाने किंवा कोणाबरोबर भांडण तंटे अजिबात आपल्याला करायचे नाही स्वतःवरून, किंवा कोणी समोरचा बोलला तरीही आपल्याला शांत राहायचं आहे. किमान एवढा महिना तरी फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे, नामस्मरण करत राहायचं, बाकी ईश्वर सगळं बघून घेतो. तसेच या श्रावण महिन्यामध्ये हाताला मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानलं जातं. किमान एकदा तरी आपल्या हातावरती मेहंदी ही आवर्जून लावावी, कारण मेहंदी हे आपल्या सौभाग्याचं एक प्रतीक आहे. त्याचबरोबर आपण या महिन्यामध्ये हिरव्या रंगाची साडी आवर्जून नेसावे, कारण श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाला अतिशय खूप महत्त्व आहे. कारण महादेवांना हिरवा रंग तसाच सफेद रंग हा खूप अतिशय प्रिय आणि आवडीचा रंग मानला जातो. किंवा पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही नेसून पूजा करू शकता. आणि फक्त चूक आपण या श्रावण महिन्यामध्ये एक कधीच करायची नाही, ती म्हणजे काळ्या आणि निळ्या रंगाचे ड्रेस साडी अजिबात आपण घालायची नाही. हा नियम आपण पूर्ण एक महिनाभर कटाक्षाने पाळायचा आहे. तसेच आता बांगड्या म्हणजे आपल्या सौभाग्याचं एक प्रतीक आहे. तर या महिन्यामध्ये सगळीकडेच हिरवळ असते आणि यामुळे स्त्रियांनी हातामध्ये हिरव्या रंगाच्याच बांगड्या आपल्याला घालायच्या आहे. यामुळे माता पार्वती आपल्यावरती कायम प्रसन्न राहते. आणि एक सांगेन, हातामध्ये नेहमी काचाच्याच बांगड्या घालाव्या असं स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगण्यात आलं होतं, कारण यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी येते. तर आता ननंदेने भाऊजईला किंवा भाऊजईने नंदेला या महिन्यामध्ये कोणती भेटवस्तू द्यावी द्यायची आहे, तर याला देखील खूप महत्त्व आहे. तर आता कोणती वस्तू भेट म्हणून द्यावी, तर आपलं जे सौभाग्याचं सोळा शृंगाराचं सामान असतं ते तुम्ही सर्व सोळा शृंगार देखील देऊ शकता किंवा आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला एक तरी वस्तू आपण आवर्जून द्यायची आहे. जसं की हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील एकमेकींना देऊ शकता. आता तुम्हाला जर शक्य असेल तर साडी सुद्धा तुम्ही देऊ शकता, पण साडीचा रंग हा आपल्याला हिरवाच घ्या घ्यायचा आहे. ह्या अशा वस्तू आवर्जून भेट म्हणून एकमेकींना द्यायच्या आहेत. आपल्याला जी कोणती एक का होईना वस्तू आवर्जून द्यावी. फक्त भेटवस्तू देताना एकच काळजी घ्यायची आहे, आपण जी कोणती भेटवस्तू म्हणून देणार आहोत ते सौभाग्याचीच वस्तू असावी. मग नेमक्या कोणत्या वस्तू द्याव्या, तर जसं की बांगड्या असेल, सिंदूर असेल किंवा आपली टिकल्याची डब्बी असेल किंवा मेहंदीचा कोन असेल या अशा, किंवा तुम्ही एखादा हिरवा ब्लाऊज पीस सुद्धा तो देखील तुम्ही देऊ शकता. आता ज्यांना ननंद नाही किंवा भाऊजाई नाही तर अशा स्त्रियांनी, अशा महिलांनी काय करायचं, तर तुम्ही एखाद्या कोणत्याही स्त्रीला किंवा आपल्या मैत्रिणींना या भेटवस्तू दिल्या तरीही चालेल, काही हरकत नाही. आपण जर का काही नाही देता आलं तरी बांगड्या ह्या अवश्य भेट म्हणून आपल्याला द्यायच्या आहे. एकमेकींना, मैत्रिणींना द्या किंवा ननंद भाऊजाई यांनी एकमेकीला या बांगड्या श्रावण महिनाभर तुम्ही केव्हाही एका महिन्यात तुम्ही भरू शकता आणि आवर्जून भराव्या. यामुळे आपलं सौभाग्य अखंड अबाधित राहतं आणि आपल्या घरामध्ये कशाची चणचण उणीव आपल्याला भासत नाही. तसेच या महिन्यामध्ये जर आपल्या दारावरती काही मागण्यासाठी एखादी स्त्री आली तर तिला कधीच रिकाम्या हाताने जाऊ द्यायचं नाही. अगदी काहीतरी वस्तू किंवा एखादा ब्लाऊज पीस देऊन तिची ओटी आपल्याला भरायची आहे. सौभाग्याची एखादी भेट वस्तू म्हणून आवर्जून द्यावी. त्याचबरोबर या श्रावण महिन्या महिन्यामध्ये कुणाची निंदा नालस्ती अजिबात करू नका आणि कोणासोबतही आपलं भांडण वादविवाद होणार नाही याची देखील काळजी घ्या. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा मुलांना वाईट साईट अपशब्द बोलू नका आणि चिडचिड चिडचिड करू नका. सतत स्वामींचं किंवा महादेवांचं नामजप करत राहा. नामजप जपामध्ये खूप ताकद आहे आणि कष्ट कर्म चांगले असले की ईश्वर योग्य वेळ आली की आपल्याला एवढं देतो की सर्व काही देऊन टाकतो. त्यामुळे कष्ट करा, सेवा करा, भक्तीमुळे भक्तीमध्ये रमून जा. बाकी सर्व दुःख संकटे स्वामींवरती आणि देवाधिदेव महादेवांवरती सोपवून द्या. नक्कीच स्वामी सुखाची प्रचिती आपल्याला करून देतात. महादेव ही आपल्या आयुष्यामध्ये सुख प्राप्त करून देतात आपल्याला. फक्त मनोभावे अंतकरणातून सेवा करा. सेवेची आणि उपायांची तुम्हाला काही ना काही दिवसामध्ये प्रचितीही येईलच असा माझा तरी स्वतःवरचा विश्वास आहे. तर झालेली सेवा महादेवांच्या आणि स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.